नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं current affairs by S C publication या चॅनलवर. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण चालू घडामोडीवरील प्रश्न पाहणार आहोत. आजचे जे प्रश्न आहेत ते खूप महत्त्वाचे आहेत मित्रांनो. तुमची कोणतीही परीक्षा असो, प्रत्येकांसाठीच हे प्रश्न महत्त्वाचे आहेत आणि आजचे जे प्रश्न आपण पाहणार आहोत त्या प्रश्नांची उत्तरे मित्रांनो तुम्हाला सुद्धा देण्याचा प्रयत्न करायचा आहे. असं समजा की तुम्हाला हे प्रश्न तुमच्या पेपरमध्ये विचारण्यात आलेले आहेत आणि तुम्हाला त्या प्रश्नांची उत्तरे द्यायचा प्रयत्न करायचा आहे मित्रांनो. जेणेकरून मित्रांनो तुम्ही किती प्रश्नांची उत्तरे हे बरोबर देता ते तुम्हाला कमेंट करून सांगायचं आहे, जेणेकरून तुमचा सुद्धा सराव होऊन जाईल. चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहा, पहिला प्रश्न आहे, सी पी राधाकृष्णन कितव्या क्रमांकाचे भारताचे उपराष्ट्रपती बनले आहेत? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स दिलेले आहेत, त्यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे पटकन आन्सर देण्याचा प्रयत्न करा. तर सी पी राधाकृष्णन हे आपल्या भारताचे पंधराव्या क्रमांकाचे उपराष्ट्रपती बनलेले आहेत. इथे पहा मित्रांनो, ऑप्शन क्रमांक आपला तिसरा बरोबर आहे. ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये मिस इंडिया युनिव्हर्स दोन हजार पंचवीस हा किताब कोणी जिंकलेला आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे, कोणी जिंकलेला आहे दोन हजार पंचवीसमध्ये मिस इंडिया युनिव्हर्स दोन हजार पंचवीसचा किताब? तर मनिका विश्वकर्मा यांनी जिंकलेला आहे. इथे आपला ऑप्शन क्रमांक तिसरा बरोबर आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन आहे, हॉलिवूड वॉक ऑफ फेम दोन हजार सव्वीस सन्मानासाठी निवड झालेली पहिली भारतीय अभिनेत्री कोण बनली आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स दिलेले आहेत, त्यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे पटकन आन्सर द्या. तर इथे पहा मित्रांनो, ऑप्शन क्रमांक आपला पहिला बरोबर आहे. हॉलिवूड वॉक ऑफ फेम दोन हजार सव्वीस सन्मानासाठी निवड झालेली पहिली भारतीय अभिनेत्री बनलेली आहे दीपिका पादुकोण. ऑप्शन क्रमांक आपला पहिला बरोबर आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन, अंतराळात जाणारे दुसरे भारतीय कोण बनले आहेत? तर ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर इथे पहा मित्रांनो, ऑप्शन क्रमांक आपला दुसरा बरोबर आहे. शुभांशु शुक्ला हे बनलेले आहेत अंतराळात जाणारे दुसरे भारतीय. पहा मित्रांनो, ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये त्रेचाळीसवा लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे? तर अतिशय महत्त्वाचा हा प्रश्न आहे मित्रांनो, पटकन आन्सर द्या. ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे, कोणाला देण्यात आलेला आहे त्रेचाळीसवा लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार? तर नितीन गडकरी यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. ऑप्शन क्रमांक आपला तिसरा बरोबर आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कुणाला मागील आठ महिन्याचे म्हणजे जानेवारी ते ऑगस्ट दोन हजार पंचवीसची चालू घडामोडीची पी डी एफ हवी असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहे. या पी डी एफमध्ये आपण सर्व प्रश्न वन लायनर क्वेश्चन आन्सरमध्ये घेतलेले आहे, जेणेकरून तुम्हाला अभ्यास करण्यासाठी एकदम सोपं जाईल. आणि मित्रांनो, या पी डी एफमध्ये तुम्हाला मंथली क्वेश्चन्स आणि त्याचबरोबर जे काही महत्त्वाचे टॉपिक आहे दोन हजार पंचवीसमधील, म्हणजेच मित्रांनो पुरस्कार सन्मान आहेत, महत्त्वाच्या नियुक्त्या आहेत, मंत्रिमंडळ आहे, महत्त्वाच्या योजना आहेत, महत्त्वाचे युद्ध सराव आहेत.
सर्व महत्त्वाचे खेळ चालू घडामोडी आहेत, जेणेकरून मित्रांनो तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे याच पी डी एफमध्ये मिळून जातील. आणि तुम्हाला ज्यांना कुणाला ही पी डी एफ हवी असेल त्यांनी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे पी डी एफ कशी घ्यावी त्यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि मित्रांनो, ही P D F paid P D F आहे, म्हणजेच तुम्हाला त्यासाठी पेमेंट करावं लागेल. तर ज्यांना कोणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. तुमची कोणतीही परीक्षा असो मित्रांनो, प्रत्येक परीक्षेमध्ये चालू घडामोडीवरती प्रश्न विचारले जातात, त्यासाठीच ही अतिशय महत्त्वाची पी डी एफ आहे. ज्यांना कोणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. अलीकडेच उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे, तर ते आपल्या भारताचे कोणत्या क्रमांकाचे उपराष्ट्रपती होते असा प्रश्न आहे मित्रांनो. तर पहा मित्रांनो, जगदीप धनखड यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा दिलेला आहे. ते कोण होते? तर आपल्या भारताचे उपराष्ट्रपती होते. तर इथे पहा ऑप्शन्स दिलेले आहेत, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? कितव्या क्रमांकाचे ते उपराष्ट्रपती होते आपल्या भारताचे? तर ऑप्शन क्रमांक तिसरा बरोबर आहे, चौदाव्या क्रमांकाचे उपराष्ट्रपती होते, लक्षात ठेवा. चला पुढचा आपला प्रश्न आहे, अलीकडेच दोन हजार पंचवीसचा फिडे महिला बुद्धिबळ विश्वचषक जिंकणारी पहिली भारतीय महिला कोण बनली आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे, पटकन आन्सर देण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला कमेंटमध्ये शेवटी सांगायचं आहे मित्रांनो, एकूण किती प्रश्नांची तुम्ही उत्तरे बरोबर दिलेली आहेत. तर पहा इथे ऑप्शन क्रमांक कोणता बरोबर होईल? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक चौथा बरोबर आहे, दिव्या देशमुख. तर ही आहे फिडे महिला बुद्धिबळ विश्वचषक जिंकणारी पहिली भारतीय महिला. जुलै दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या देशाने पंतप्रधान मोदींना त्यांच्या सर्वोच्च सन्मान Grand Collar of the National Order of the Southern Cross देऊन सन्मानित केले आहे? तर मित्रांनो, आपल्याला विचारलेलं आहे की हा सर्वोच्च सन्मान कोणत्या देशाचा आहे. तर पहा ऑप्शन्स पहा, यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? कोणत्या देशाने हा सर्वोच्च सन्मान दिलेला आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना? तर ब्राझील या देशाचा हा सर्वोच्च सन्मान आहे, त्याचे नाव आहे Grand Collar of the National Order of the Southern Cross, लक्षात ठेवा. ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर. चला पुढचा आपला प्रश्न आहे, एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी भारतीय नौदलाचे सत्तेचाळीसवे उपप्रमुख कोण बनले आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? कोण बनलेले आहेत आपल्या भारतीय नौदलाचे सत्तेचाळीसवे उपप्रमुख? तर व्हाईस ॲडमिरल दिनेश कुमार हे बनलेले आहेत भारतीय नौदलाचे सत्तेचाळीसवे उपप्रमुख. ऑप्शन क्रमांक चौथा बरोबर आहे. कलम तीनशे सत्तर हटवण्याच्या वेळी जम्मू आणि काश्मीरचे राज्यपाल कोण होते, ज्याचे ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये निधन झालेले आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स दिलेले आहेत, यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे ते तुम्हाला सांगायचं आहे. तर इथे आपला ऑप्शन क्रमांक तिसरा बरोबर आहे, सत्यपाल मलिक हे होते कलम तीनशे सत्तर हटवण्याच्या वेळी जम्मू आणि काश्मीरचे राज्यपाल, ज्यांचे नुकतेच निधन झालेले आहे मित्रांनो.
जुलै दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या देशाचे राष्ट्रपती जॉन महामा यांनी पंतप्रधान मोदींना राष्ट्रीय पुरस्कार प्रदान केला आहे? तर ते कोणत्या देशाचे राष्ट्रपती आहेत असा प्रश्न आहे. पहा मित्रांनो, ऑप्शन्स दिलेले आहेत, यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर इथे आपलं ऑप्शन क्रमांक चौथा बरोबर आहे. घाना देशाचे राष्ट्रपती आहेत जॉन महामा, त्यांनी पंतप्रधान मोदींना राष्ट्रीय पुरस्कार प्रदान केलेला आहे. भारतीय नौदलातील पहिली महिला लढाऊ वैमानिक कोण बनली आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा आणि पटकन आन्सर देण्याचा प्रयत्न करा. कोण आहे आपल्या भारतीय नौदलातील पहिली महिला लढाऊ वैमानिक? तर आस्था पुनिया ही आहे. ऑप्शन क्रमांक तिसरा बरोबर आहे. चला, पुढचा आपला महत्त्वाचा प्रश्न आहे. जुलै दोन हजार पंचवीसमध्ये सशस्त्र सीमा दल म्हणजेच एस एस बीचे नवीन महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर कोण बनलेले आहेत एस एस बीचे नवीन महासंचालक? पहा मित्रांनो, ऑप्शन्स दिलेले आहेत, पटकन आन्सर द्या. तर इथे आपलं ऑप्शन क्रमांक तिसरा बरोबर आहे. संजय सिंघल यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे एस एस बीचे नवीन महासंचालक म्हणून. चला, पुढचा आपला अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. जुलै दोन हजार पंचवीसमध्ये रेल्वे संरक्षण दलाच्या म्हणजेच आर पी एफच्या पहिल्या महिला महासंचालक कोण बनलेले आहेत? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा. तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर सोनाली मिश्रा या बनलेले आहेत आर पी एफच्या पहिल्या महिला महासंचालक. विद्यार्थी मित्रांनो, या पहिल्या महिला महासंचालक आहेत आर पी एफच्या, त्यामुळे हा महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्क करून घ्या. चला, पुढचा प्रश्न आहे. जुलै दोन हजार पंचवीसमध्ये आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेचे म्हणजेच I C सीचे नवीन सी ई ओ म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? पहा मित्रांनो, ऑप्शन्स दिलेले आहेत, यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? पटकन आन्सर देण्याचा प्रयत्न करा. तर संजय गुप्ता हे बनलेले आहेत मित्रांनो I C सीचे नवीन सी ई ओ. इथे आपला ऑप्शन क्रमांक दुसरा बरोबर आहे. चला, पुढचा प्रश्न आहे. हॉकीमध्ये पॉलीग्रास मॅजिक स्किल पुरस्कार जिंकणारी पहिली भारतीय खेळाडू कोण ठरली आहे? तर विद्यार्थी मित्रांनो, हे सर्व जे प्रश्न तुम्ही पाहताय ते सर्वच प्रश्न हे I am P आहेत. अशा सर्व प्रकारचे प्रश्न आपण आपल्या पी डी एफमध्ये सुद्धा कव्हर केलेले आहेत. तर ज्यांना कोणाला आपली पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका, तुम्हाला एकदम व्यवस्थितपणे त्यामध्ये सर्व काही मिळून जाईल. तर ज्यांना कोणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे पी डी एफ कशी घ्यावी त्यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. तर पहा मित्रांनो, ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट होईल? हॉकीमध्ये पॉलीग्रास मॅजिक स्किल पुरस्कार जिंकणारी पहिली भारतीय खेळाडू ही दीपिका सेहरावत ही बनलेली आहे. ऑप्शन क्रमांक तिसरा बरोबर.
चला पुढचा प्रश्न पहा. जून दोन हजार पंचवीस रोजी बॉलिवूड अभिनेत्री कतरीना कैफची कोणत्या देशाची जागतिक पर्यटन राजदूत म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? तर कोणाची निवड झालेली आहे? पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा. तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर आहे. जून दोन हजार पंचवीसमध्ये बॉलिवूड अभिनेत्री कतरीना कैफची मालदीव या देशाची जागतिक पर्यटन राजदूत म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. चला पुढचा प्रश्न पहा. ऑपरेशन सिंदूरवरील मीडिया ब्रीफिंगचे नेतृत्व कोणत्या दोन महिला अधिकाऱ्यांनी केले आहे? पहा ऑप्शन्स पहा, यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? पटकन आन्सर द्या मित्रांनो, तुम्हाला याचे आन्सर आलेच पाहिजे. ऑपरेशन सिंदूरवरील मीडिया ब्रीफिंगचे नेतृत्व हे कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर व्योमिका सिंग यांनी केलेले आहे. ऑप्शन क्रमांक आपला दुसरा बरोबर आहे. जून दोन हजार पंचवीस रोजी भारतीय गुप्तचर संस्था म्हणजेच रॉचे नवीन प्रमुख कोण बनले आहेत? पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? कोण बनलेले आहेत रॉचे नवीन प्रमुख? तर पराग जैन हे बनलेले आहेत. इथे आपला ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर आहे. चला पुढचा प्रश्न आहे आपला, कोणत्या माजी आंतरराष्ट्रीय बुकर पारितोषिक विजेत्याला पेन ट्रान्सलेट पुरस्कार दोन हजार पंचवीसचा विजेता घोषित करण्यात आला आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? कोणाला हा पुरस्कार मिळालेला आहे? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक दुसरा बरोबर आहे. गीतांजली श्री यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. चला पुढचा आपला प्रश्न, अलीकडेच मिसेस ग्लोब इंटरनॅशनल अवॉर्ड दोन हजार पंचवीस जिंकणारी पहिली भारतीय महिला कोण बनली आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? पटकन आन्सर देण्याचा प्रयत्न करा. कोणी जिंकलेला आहे हा पुरस्कार? मिसेस ग्लोब इंटरनॅशनल अवॉर्ड दोन हजार पंचवीस जिंकणारी पहिली भारतीय महिला कोण बनलेली आहे? तर अनुराधा गर्ग ही बनलेली आहे. ऑप्शन क्रमांक आपला तिसरा बरोबर आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन आहे, बारा जून दोन हजार पंचवीस रोजी Air India flight A I one seventy one अपघातात गुजरातच्या कोणत्या माजी मुख्यमंत्र्यांसह दोनशे एकेचाळीस जणांचा मृत्यू झाला आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर मित्रांनो, या अपघातात गुजरातच्या माजी मुख्यमंत्र्यांचे सुद्धा निधन झालेले आहे, तर त्यांचे नाव काय आहे असा प्रश्न आहे. तर पहा ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर विजय रुपाणी हे त्यांचे नाव आहे मित्रांनो. हे गुजरातचे माजी मुख्यमंत्री आहेत, तर त्यांचे विमान अपघातामध्ये मृत्यू झालेला आहे. ऑप्शन क्रमांक तिसरा बरोबर आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतीय नौदलातील पहिल्या महिला अधिकाऱ्याचे नाव सांगा ज्यांना भारताच्या राष्ट्रपतीचे ए डी सी म्हणून नियुक्त करण्यात आले आहे. तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? कोणाची निवड झालेली आहे भारताच्या राष्ट्रपतींचे ए डी सी म्हणून? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक तिसरा बरोबर आहे. यशस्वी सोलंकी यांची नियुक्ती झाली आहे.
चला पुढचा प्रश्न पहा. जुलै दोन हजार पंचवीसमध्ये राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते कलिंग रत्न दोन हजार चोवीस पुरस्कार कोणाला प्रदान करण्यात आलेला आहे? तर पहा मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न आहे, आन्सर देण्याचा प्रयत्न करा. ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर इथे आपलं ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर आहे. धर्मेंद्र प्रधान यांना राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते कलिंग रत्न दोन हजार चोवीस या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे झाले आजचे महत्त्वाचे प्रश्न. तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा याचा फायदा होईल. आणि मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपल्या सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. आणि मित्रांनो, ज्यांना कुणाला आपली चालू घडामोडीची पी डी एफ हवी असेल जानेवारी ते ऑगस्टपर्यंतची, तर त्यांनी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे पी डी एफ कशी घ्यावी त्यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि मित्रांनो, ही P D F paid P D F आहे, तुम्हाला त्यासाठी पेमेंट करावं लागेल. तर ज्यांना कोणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.